विधानसभा चुनाव के लिए राजनीतिक पार्टियां हुई सक्रिय। क्या है विधानसभा की तस्वीर, किसकी होंगी सत्ता, कौन होगा सत्ता में काबिज, किसका होगा राजतिलक, क्या कहते हैं उम्मीदवार।
प्रेक्षकांनो, आमच्या चॅनलमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. यावेळी आपल्या सोबत आहे के के पंचबुद्धे. आपण कॉंग्रेस पक्षातर्फे तुमसर मोहाडी मतदारसंघातून आपण संभावित उमेदवार आहात. सर, आमच्या चॅनलमध्ये आपलं स्वागत.
धन्यवाद सर.
सर, आम्ही आपल्या आपल्याकडनं जाणून घेऊ की आता पुढे निवडणुकीची मोर्चे बांधणी सुरू झालेली आहे, म्हटलं काय आपली समीकरण राहणार, काय विकासाचे मुद्दे आहेत जे तुम्ही जनतेसमोर जात आहात, त्याबद्दल सांगा.
आमच्या इथे साहेब तुमसर मोहाडीमध्ये खणिज संपत्ती खूप सारी आहे. त्याच्यामध्ये मॅग्नी, रेती, मॅग्नीची खाण अनेक वर्षापासून ब्रिटिश कालापासून असून या ठिकाणी शासनाकडून एकही उद्योग मॅग्नीचा लागलेला नाही. याकरिता माझा प्रयत्न पहिला राहील सरकारकडून का आपल्या क्षेत्रामध्ये खणिज संपत्ती असल्यामुळे या ठिकाणी गव्हर्नमेंट सरकारनेच खनिज शुद्धीकरणाचा प्लांट लावावा, याकरिता माझा पहिला प्रश्न राहील. त्यानंतर आपल्या इथं भाताची शेती आहे, याकरिता त्यांना ज्या ठिकाणी तलावाची उपलब्धता झालेली नाही, सोरणा धरण हा अपुरा आहे, त्याला पूर्ण करण्याकरिता खूप माझा प्रयत्न राहील. बावनथडीच्या कालव्याचा पाणी काही टोकापर्यंत पोहोचलेला नाही, त्यांचे कालवे पूर्ण करण्याचं काम मी करणार. त्याचप्रमाणे बेरोजगारांना रोजगार मिळावा याकरिता जे बंद पडलेले उद्योग आहेत, जसं आमचं इथं युनिफेरो पाच हजार वर्कर काम करत होते, अनेक वर्षापासून वीस वर्षापासून हा उद्योग बंद पडलेला बीजेपी का सरकारच्या काळापासून, जे बीजेपीची सरकार त्यावेळेला होती अटल बिहारीची, तेव्हापासून बंद पडलेला आहे. तो प्लांट सुरू करण्यासाठी आम्ही या ठिकाणी अहोरात्र प्रयत्न करू, कारण या ठिकाणी हा उद्योग जर सुरू झाला तर कमीत कमी पाच ते दहा हजार लोकांना रोजगार मिळेल, याकरिता आम्ही प्रयत्न करू. कारण अदानीचा प्लांट इथंच आहे आणि उद्योग इथं उद्योगामुळे हा बंद पडला असं या कंपनी मालकाचा म्हणणे आहे, करिता तो त्यांचा प्रयत्न सोड प्रयत्न आम्ही तो उद्योग सुरू करण्यासाठी आपण प्रयत्न करू, अशी माझी भूमिका आहे. त्याचप्रमाणे रोड नाली रस्ते तर होतच राहतात, परंतु उद्योग महत्वाचा हा ध्येय धोरण आहे, याकरिता मी खूप मोठा प्रयत्न करणार. याकरिता मी तुमसर मोहाडी विधानसभेचं नेतृत्व करावा म्हणून मी कॉंग्रेस पक्षाला उमेदवारी मागितली आहे. त्याकरिता पक्षाने माझा सर्वे करून मला पक्षाची निवडणुकीकरिता तिकीट द्यावी अशी माझी मागणी आहे.
या तुमसर मतदारसंघात आपण हे बघितलेलं आहे, आपले जे सामाजिक कार्य आपण बघता, माजी सैनिकांचा आपण मेळावा घेता, कुस्ती स्पर्धेचे आपण आयोजन करता, असे काय बरेचसे जे सामाजिक कार्य जे आहे त्याची आपली अनुभूती आहे, लोकांमध्ये आपली मोठ बांधलेली आहे. तर मला सांगा, आता शेतकऱ्यांचे जेव्हा जेव्हा प्रश्न येतो तर विद्यमान आमदारांनी शेतकऱ्यांसाठी काही केलेले नाही, बरेचसे कामं आहे जे रखडलेले आहे, शेतकऱ्यांसाठी आपलं काय उपाययोजना राहणार त्याबद्दल सांगा.
साहेब, शेतकऱ्यांसाठी बऱ्याच दिवसापासून शेतकऱ्यांची मागणी आहे का शेतकऱ्यांना चोवीस तास विद्युत हवी. परंतु ते काय होतं साहेब, चुनाव येतो तेव्हा पूर्वी आठ तास मिळत होती आम्हाला, आमच्या शेतकऱ्यांना, त्यांना आता बारा तास म्हणा म्हणत आहेत ते चुनाव आले तेव्हा बारा तास म्हणतात. आम्ही ते प्रयत्न करू चोवीस तास विद्युत आमच्या शेतकऱ्यांना मिळावी याकरिता आम्ही ते प्रयत्न करू. त्याचप्रमाणे शेतकऱ्यांच्या धानाला भाव हा जो आहे आता कमीत कमी बावीसशे रुपये मिळतो केंद्रामध्ये, तो कमीत कमी त्यांना साडेतीन हजार मिळावा याकरिता आम्ही प्रयत्न करू. शेतकऱ्यांना खताचे रेट आहेत बाराशे रुपये पर्यंत ते त्यांना बॅग प्रति मिळतो, ती बॅग कमीत कमी त्यांना फिफ्टी पर्सेंट रेटावरती मिळायला पाहिजे. शेतकऱ्यांना कापणी, रोवणी, लावणी हे मनरेगामधून व्हायला पाहिजे याकरिता आम्ही प्रयत्न करू. त्यामुळे शेतकऱ्यांना कमीत कमी राहत मिळेल आणि त्यांना शेतकऱ्याकडे युवा जे पोरं आहेत ते आता नोकरी करी वळत आहेत, मग ते शेतकरी शेती करण्यामध्ये वळतील, दूध उत्पादन करण्यामध्ये वळतील, याकरिता आम्ही शेतकऱ्यांसाठी हे चांगल्या प्रकारे प्रयत्न करू, हे माझी भूमिका आहे.
के के साहेब, लाडकी बहीण योजनेचा पुष्कळ इथे गाजावाजा होत आहे, परंतु आपण ऍक्च्युअली बघत आहे तर ते बरेचसे ताईंच्या लाडकी बहिणींच्या खात्यामध्ये पैसे जमा झालेले नाहीये, त्या तिथे पण एक घोळ आहे, असे लोक म्हणते ही फसवी योजना आहे, त्यावर आपण काय बोलणार?
साहेब पहा, भारतीय जनता पार्टीचे सरकार ही चौदा दोन हजार चौदा पासून आहे. पण दोन हजार चौदा पासून असल्यामुळे मग त्यांनी हे चुनावच्या लोकसभा झाल्यानंतरच का बरं केली, लोकसभेच्या आधी का बरं नाही केली, त्याच्या पाच वर्षाच्या आधी का नाही केली, हे माझं म्हणणं आहे. कारण लाडली बहीण योजना हे चुनाव विधानसभेची जिंकण्याकरिता त्यांनी आणलेली आहे. आणि आता तेलाचं रेट आता पूर्वी सोळाशे रुपयाला मिळत होता, आता दोन हजार रुपये झाला. त्यानंतर विद्युतचे रेट वाढले, आता पहिले एक हजार रुपये सर्वसाधारण माणसाला सातशे हजार रुपये इलेक्ट्रिक बिल येत होते, आता ते दोन हजार रुपये पर्यंत आले. मग लाडली लाडली बहीण ती आता लाडली बहिणीचा जो दोन हजाराच्या पेक्षा त्यांना कमीत कमी महिलांना त्यांच्यावर भूदंड कमीत कमी तीन हजार पर्यंत बसणार आहे. करिता लाडल्या बहिणांनी आहेत त्या त्यांनी पण याच्याकडे लक्ष घालावा. हे चुनाव करिता हा लाडली बहीण आणलेली आहे आणि चुनाव होऊन झाल्यानंतर मतदान झाल्यावर काय परिस्थिती होणार हे सांगता येत नाही, ते बंद पण होऊ शकतो. करिता महिला महाराष्ट्राच्या हुशार आहेत आमच्या ताई, त्या मतदान योग्यच देणार आहेत, कारण सरकारचा पैसा आहे तो तो सरकारचा पैसा त्यांनी लाडली बहीण म्हणून दिलेला आहे, करिता त्यांनी तो स्वीकारला. परंतु मतदानाकडे कडे हा मतदान देताना ते आपला मतदान योग्य कॉंग्रेस पक्षाला देणार अशी माझी अपेक्षा आहे. आम्हाला तो गरीब असेल तरी चालेल, परंतु के के पंचबुद्धे तुमसर मोहाडी विधानसभेचा आमदार आम्हाला पाहिजे अशी जनतेची अपेक्षा आहे, अशी माझी भावना आहे साहेब.
प्रेक्षकांनो, हे होते तुमसर मोहाडी मतदारसंघातून कॉंग्रेस पक्षाचे प्रबल दावेदार के के पंचबुधे. आपल्याला सर्व विषयाची जाण आहे. आपण एक अ, अभ्यासू वृत्तीचे व्यक्तिमत्व आहे आपला. आपण आपला वेळ आमच्या चॅनलला दिला आणि पुढच्या जे युवकांसाठी आणि शेतकऱ्यांसाठी आपण जे विजन मांडलेलं आहे त्यासाठी आपण कटिबद्ध राहणार आहे आणि आपण आपला वेळ दिला आपल्या चॅनलला सर, त्याबद्दल आपलं धन्यवाद.
धन्यवाद.
Thank you.